नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ठिकाणी बघू शकता महत्त्वाची अपडेट आहे. विविध संवर्ग परीक्षा निकालास मित्रांनो आचारसंहितेच्या ठिकाणी फटका बसणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, खास करून झेडपी भरतीवर आपल्या ठिकाणी माहिती बघणार आहोत की झेडपीचे वेळापत्रक कधी येणार आहे. खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारत सर झेडपीचे वेळापत्रक कधी येणार आहे, सर झेडपीचे एक्झाम कधी होणार आहे, सर झेडपीचे टाईमटेबल कधी येणार आहे. तर बघा मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, जी मिळालेली माहिती ती तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. पण सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे की तुमचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक मित्रांनो ह्या महिन्याच्या एंडिंगला म्हणजेच फेब्रुवारीच्या एंडिंगला ठिकाणी येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता मित्रांनो तुमचं जे वेळापत्र आहे ते मित्रांनो पंचवीस तारखेपर्यंत ठिकाणी कधी जाहीर होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर पंचवीस तारखेपर्यंत तुमच्या ठिकाणी वेळापत्र येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि ह्यासाठी मित्रांनो आपण मोहीमसुद्धा ठिकाणी चालू केली आहे. विद्यार्थी कॉलसुद्धा करताय आणि कॉल करून विचारणासुद्धा करताय. तर बहुतेक विद्यार्थ्यांनी मित्रांनो कॉल केले सचिवांना, तर सचिवांकडून मित्रांनो माहिती मिळाली की ह्या महिन्याच्या एंडिंगला मित्रांनो तुमच्या ठिकाणी वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला मी त्या दिवशी मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांचे जी कमेंट केले होते, सर्व विद्यार्थ्यांचे मित्रांनो उत्तर दिले होतं, ते सुद्धा तुम्हाला ठिकाणी प्रूफच्या सहाय्याने दाखवलं होतं की विद्यार्थ्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे की कोणत्या तारखेपर्यंत वेळापत्र येणार आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत तुमच्या ठिकाणी जी टाईमटेबल त्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे, एक्झाम कधी होतील तेही सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो काय तर मार्च महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी एक्झाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि मित्रांनो या महिन्याच्या एंडिंगला तुमच्या ठिकाणी वेळापत्र येणार आहे. आता वेळापत्र मित्रांनो कधी येणार आहे, तर मित्रांनो जर तुम्ही बघितलं पंचवीस तारखेपर्यंत ठिकाणी तुमचं वेळापत्र येणार आहे. म्हणजेच काय तेवीस, चोवीस, पंचवीस या दरम्यान तुमचं ठिकाणी वेळापत्र कधी जाहीर होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. या तीन दिवसांमध्ये मित्रांनो तुमचं ठिकाणी वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो ही अपेक्षा आपण ठिकाणी ठेवू शकतो की पंचवीस तारखेपर्यंत वेळापत्र येईल, कारण विद्यार्थ्यांनो दुसरा पर्याय आपल्याकडे या ठिकाणी नाही आहे. आपण आपल्या परीने मित्रांनो ठिकाणी पूर्ण प्रयत्न करतोय, विद्यार्थीसुद्धा ठिकाणी कॉल करतायत आणि कॉल केल्याच्यानंतर मित्रांनो त्यांच्यावर दबावसुद्धा निर्माण होईल आणि वेळापत्र जाहीर होईल या दृष्टीने मित्रांनो विद्यार्थी कॉल करताय. आणि विद्यार्थ्यांना कॉल केल्याच्यानंतर विद्यार्थ्यांना हे सुद्धा माहिती मिळते की वेळापत्र महिन्याच्या एंडिंगला येईल. आता मित्रांनो महिन्याच्या एंडिंगला जर आलं, ह्या महिन्याच्या एंडिंगला जर वेळापत्र आलं तर चांगली गोष्ट आहे, कारण मार्चमध्ये तुमच्या ठिकाणी एक्झाम होऊ शकतात. आणि जर मित्रांनो ह्या महिन्याच्या एंडिंगला तुमच्या वेळापत्र आलं नाही तर मग मित्रांनो तुमच्या एक्झाम होणार ठिकाणी खूप कठीण होऊन जाईल. म्हणून तुम्हाला ठिकाणी जास्तीत जास्त कॉल करायचं आहे आणि तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो सपोर्ट करायचे असेल त्यांनी फक्त लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, मी या ठिकाणी कॉल करणार, एवढंच लिहून पाठवा. जेवढे जास्त विद्यार्थी कॉल करतील तेवढ्या लवकर तुमच्या ठिकाणी वेळापत्र येणार आहे. फक्त एवढं लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, मी या ठिकाणी कॉल करणार आहे, एवढंच लिहून पाठवायचं आहे. जेणेकरून मित्रांनो त्यांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जर कॉल केले तर त्यांच्यावर दबाव निर्माण होईल आणि तुमचे वेळापत्र येण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो जे जे विद्यार्थी कॉल करणार असतील त्यांनी लिहून पाठवा की सर मी कॉल करणार आहे, फक्त एवढंच लिहून पाठवा की सर मी कॉल करणार आहे आणि लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, जेणेकरून मित्रांनो तुमचं ठिकाणी वेळापत्र लवकरात लवकर जाहीर होईल. तर बघा ह्यामध्ये सुद्धा ते सांगितलेलं की विविध संवर्ग परीक्षा निकालास मित्रांनो आचार आचारसंहितेच्या ठिकाणी फटका बसलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही जर बघितलं आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका, नंतर ग्रामसेवक या पदांच्या ठिकाणी एक्झाम अजून झालेली नाही आहे. या पदांची एक्झाम होणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो हे वेळापत्र नियोजित आहे, पण मित्रांनो ते वेळापत्र ठिकाणी उशिरा येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. एक्झाम या ठिकाणी नियोजित आहे, एक्झाम घेतली जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पण मित्रांनो, एक्झाम या महिन्याच्या एंडिंगला तुमचं देखील टाईम टेबल येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर पाहावं लागणार नाही की ह्या महिन्याच्या एंडिंगला म्हणजेच पंचवीस तारखेपर्यंत तुमचं वेळापत्र येतं की नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सुद्धा ठिकाणी कॉल करावा लागणार आहे, त्यांच्यावर दबाव निर्माण करावा लागणार आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे, नाहीतर तुमचं वेळापत्र येणार नाही. तर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.